नमस्कार, Geeta's Recipe मध्ये आज आपण मैदा न वापरता
एकदम खुसखुशीत अशी मूग डाळीची कचोरी कशी करायची ते पाहणार आहोत.
कचोरी करण्यासाठी सुरुवातीला आपण सारण करून घेऊया. इथे 2 वाटी मुगाची डाळ मी 4 तास भिजत घातलेली होती. आता ही मुगाची डाळ आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. अशी ही बारीक करून घ्यायची. अशी जास्त पण एकदम फाईन पेस्ट नाही करायची, जरा अशी जाडीभरडी करायची आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया. आता आपण कणिक मळून घेऊया कचोरीसाठी. तर इथं मैदा अजिबात वापरला नाही. तर 2 वाट्या ह्या बारीक रवा घेतलेला आहे. 4 टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि 4 टेबलस्पून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे एकसारखं मिक्स करायचं आहे, रवा, तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ. आता ह्याच्यात 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि यामध्ये 1 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. तो हाताने जरा क्रश करायचा आणि त्यात टाकायचा आहे. अर्धी वाटी तेलाचं मोहन केलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला हे फार गरम आहे त्यामुळे चमच्याने जरा एकसारखं करायचं आणि थोडं गार झालं की मग हातानं मळायचं आहे. आता हे तेल सगळ्या मिश्रणाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. सगळीकडे ते तेल लागलं पाहिजे. हे असा पिठाचा मुटका व्हायला पाहिजे. आता हे मोहन बरोबर आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक मळून घ्यायचे आहे. जास्त पातळ नाही मळायचे. हे अशा पद्धतीने हे कणिक मळून झालेली आहे.
कणकेला थोडं तेल लावायचे आणि मळून घ्यायचे आणि 1 तास 1.5 तास अशी झाकून ठेवायचे. आता इकडे एक आपण सारण करायला कढई ठेवलेली आहे. त्यात एक अर्धी वाटी तेल घातले. आता तेल कडलेलं आहे, मोहरी टाकले अर्धा चमचा, जिरे टाकलेत अर्धा चमचा. जिरे मोहरी तडतडल्यानंतर जी डाळ बारीक करून घेतलेली ती यामध्ये आता डाळ घालायची आहे तेलामध्ये. गॅस बारीक करायचे आणि तेलामध्ये ही डाळ थोडी परतून घ्यायची आहे. आणि आता जो गॅस आपण बारीक केलेला होता तो आता मध्यम करायचा आहे आणि या तेलामध्ये थोडी डाळ परतून घ्यायची आहे.
असं एक दोनदा एक एक मिनटाचं झाकण ठेवून डाळ परतून घ्यायची आहे. आता ही डाळ थोडी आपली परतून घेतलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, 1 चमचा बडीशेप टाकायचे आहे, 1 चमचा आमचूर पावडर घालायचे आहे आणि 1.5 चमचा लाल तिखट घालायचे आहे आणि थोडी हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून एकसारखं हलवायचं आहे. आणि हे हलवत हलवत मधी एकदा दोनदा झाकण ठेवून ह्याला वाफ आणायची आहे चांगली. तर आता हे तिसऱ्यांदा मी झाकण ठेवलेलं आहे. तर बघा, आता ही डाळ आपली चांगली मोकळी झालेली आहे. आणखीन जरा हलवूया. डाळ चांगली शिजलेली आहे. हे समोसे आपण मैदा न वापरता केलेले आहेत आणि सारण हे मुगाच्या डाळीचं केलेलं आहे. आता हे डाळ आपली मोकळी झालेली आहे. तर आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता इथे सारण हे एका ताटामध्ये काढलेलं आहे. आता ही आपली कणिक 1.5 तास भिजलेली आहे चांगली. जरा ही मर्दून घ्यायची. कणकेच्या गोळ्या करून ठेवायच्या. मोठ्या कचोऱ्या हव्या असेल तर मोठ्या गोळ्या करायच्या, लहान कचोऱ्या हव्या असतील तर लहान गोळ्या करायच्या. तर असं त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि तो असा पसरवायचा आहे. कडेने पातळ करायचा जरा आणि मध्ये जाड ठेवायचं आहे. त्यामध्ये सारण भरायचं आहे. तुमचा गोळा केवढा आहे त्याच्या ह्याने तुम्ही सारण भरा. यामध्ये मी दोन चमचे आणि वरती सारण भरलेलं आहे. आता हे त्याचं तोंड बंद करायचं आहे सगळीकडून आणि ह्याला आबदार असं लाटून घ्यायचं आहे. खूप दाबायचं नाही. तुम्ही पीठ लावूनही लाटला तरी चालतंय. हे बिन पिठाचंच लाटलेलं आहे. इकडं दोन्हीकडून लाटून घ्यायचं आहे. खूप दाब द्यायचा नाही. इकडे मी तोपर्यंत तेल कडायला ठेवलेलं आहे. तर असं हे लाटून झालं की तेलात ते कचोरी सोडून घ्यायचे. बघा कशी टम्म फुगली कचोरी. दोन्हीकडून अशी अलटीपलटी करून दोन्हीकडे खरपूस भाजून घ्यायचे. तर आपली ही कचोरी आता भाजून झालेली आहे. तेल नितळून कचोरी एका ताटात काढून घ्यायचे. दुसरीही आपली तळायला टाकलेली आहे. तेव्हा ही पण किती छान फुगली आहे. तर अशा सर्व कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला ही माझी मूग डाळीची कचोरी हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. धन्यवाद.